हा, आता आपण जाऊ नाही का शेगावले, तर 10-12 घेऊन येऊ, हा, रुईसाठी. चल मग खाली उतर आता, चल. खाली उतर का जेवण करतो? आपल्याला जे जे करत आहे ना आता. चल लवकर लवकर जा. डॅडाचे ग्रँडफादर, ग्रँडमदर येत आहे जेवायला. चल लवकर लवकर लवकर. तुझे हा, पाहिजे हे काय काय ग? पाटी पाटी. इथं बसून अभ्यास करते का तू? चला, धिंगाणा करून ठेवून दिला. चल घे लवकर लवकर. ए, रडू नको. चला, आज आमच्याकडे पितृ मोक्ष अमावस्याचा कार्यक्रम केलेला आहे. आज उद्याला आहे तसा आज पण आहे, म्हणून आज केलेला आहे, कारण रुहीच्या आजोबाला उद्याला सुट्टी नाही आहे, म्हणून आम्ही आजच केला. चला, पूजा झाली आहे, पातरवाड्या वगैरे झाल्या, सगळा स्वयंपाक झाला आहे. प्रांजूने स्वयंपाक केला आहे आणि पातरवाड्या वगैरे सजवल्या आहेत.
लवकर चला, आपल्याला नदीच्या
चला, आता रुहीचे आजोबा पूजा करत आहे. चला, पूजा चालू आहे आता. आत्ता वाजलेले आहे 1. जेवण करून यांना लवकर ड्युटीवर जायचं आहे 2 वाजता. तर आता पूजा चालू आहे. ऑफिसचं काम चालू आहे स्वप्नीलचं. Hello guys, welcome to my channel. रू बघ, Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे फ्रेंड्स. कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता बघा, आमची रुही खूप रडत आहे. पूजा चालू आहे, पातरवाड्या वगैरे सजवलेल्या आहेत. रुहीचे आजोबा पूजा करत आहे. चला, आता थोडी कामानिमित्त जात आहे, थोडे कपडे शिलाई मारण्याकरिता. कपडे मारत आहोत शिलाई. चला आता. आत्ता वाजले आहे 7:30. मी थोडी कपडे, कुर्त्या वगैरे होत्या, त्यांची शिलाई मारायला गेली होती मगाशी तिकडे माझ्या जुन्या दुकानाकडे. आत्ता प्रांजू, स्वप्नील गेले आहे दवाखान्यात. रुईला खूप सर्दी खोकला झालेला आहे, म्हणून त्यांना म्हटलं की रुईला थोडं दाखवून द्या, म्हणजे खोकला वाढला तर तिला खूप त्रास होतो रात्रीचा. मग थोडा खोकला आहे तिला, म्हणून दवाखान्यात पाठवलं आहे. प्रांजू, स्वप्नील आणि रुही गेलेली आहेत. सकाळचा स्वयंपाक आहे. आज स्वयंपाक वगैरे काही करावं नाही लागत, कारण मगाशीच आमचे लवकरच वेळाने जेवण झाले आणि स्वयंपाक पण आहे. स्वप्नील त्याच्या मैत्रिणीचा बर्थडे आहे, तिथे जात आहे बर्थडेच्या प्रोग्रामला.
रोहीचे आजोबा 2 वाजता ड्युटीवर गेले, अजून यायचेच आहेत. त्यांना पण होऊ शकते आज वेळच होईल बा म्हणून. माझ्या हाताचा खूप त्रास वाढलेला, या हाताने खाली ग्लाससुद्धा माझ्या हाताने घेताना येऊन राहिला आहे. खूप ठणक आहे ह्या त्रासामध्ये. मागे पण गणपती बसते त्याच दिवशी उमळला होता. आज पण कालपासनं खूप त्रास होऊन राहिला हातामध्ये, काहीच असं पकडता नाही येऊन राहिलं आहे. पाहू लागन एखाद्या हड्डीच्याच दवाखान्यामध्ये जावं लागन, हार्ट स्पेशलिस्टकडे. हार्ट स्पेशलिस्टकडे जायचं म्हटलं तर 1000, 2000 रुपये कसे ठेवावं लागते, कारण फीस त्यांच्या 400-400, 300-300, 400-400 फी राहते आणि औषधी लिहून देतात. पण जावं तर लागणार, कारण कालपासून खूप त्रास आहे. थोडासा पण धक्का सहन नाही होऊन राहिला हाताला. त्या दिवशी मी या किचनचं साफसफाई पेंटिंग मारली, होऊ शकते काही झटका वगैरे पडला असेल त्या दिवशीच. पण सफेदी पण करणं जरुरी होती, पेंटिंग करणं, कारण आता परवा नवरात्र आहे, बरं नसतं वाटलं. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.